शेती करत असताना प्रामुख्याने जे अवजारं लागतात त्या अवजारांमध्ये एक म्हणजे अशी गाडी लागते जी मला माती किंवा खताची हालचाल करायची असेल, जी एकाच वेळेस खूप घमेले जाऊ शकेल. दुसरं ही कुदळ लागते जे मला खणण्यासाठी उपयोगी पडते. तिसरे फावडं लागतं जे माती काढायला उपयोगी पडतं, भर द्यायला उपयोगी पडतं. ही छोटी खंती लागते की भाजीपाला पेरायचा आहे, खोदायचं नाही पण नुसती अशी ओढ रेग ओढायची आहे, त्याला उपयोगी पडतं. एक कोयता लागतो खांब वासे तोडण्यासाठी, त्याला धार चांगली असायला पाहिजे. विळा आणि पहार लागते, ते आत्ता आपल्या इथे नाही आहे. तर हे बेसिक विळा, पहार, घमेलं आणि हे अवजारं ही आपल्याकडे असायला लागतात. तर शेतीची सुरुवात करताना शेवटपर्यंत हे लागतातच. स्प्रे पंप ऐच्छिक आहे, कीड नियंत्रण करायची इच्छा असेल तर स्प्रे पंप, नाहीतर स्प्रे पंपाची आवश्यकता नाही. पण ह्या कुदळ फावडं नाही, खुरपं नाही, विळं नाही असं शेतकरी नाही, त्याला हे लागतंच.